बाळूमामांचं त्यांच्या इच्छेविरुद्ध त्यांच्या बाच्चीशी लग्न लावल्यामुळे काय अघटित घडलं, काय विचित्र घटना घडली ते आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नवनवीन व्हिडिओ नक्की पाहत जा. त्याच्याशिवाय तुम्हाला बाळूमामा कोण होते हे कळणार नाही. हिरप्पा खिल्लारे अक्कूळमधील राहणारे, त्यांना बाळूची मोठी बहीण दिलेली होती. ते घरून चांगले सधन होते. बहिणीचे नाव गंगूबाई. त्यांना मुलगी होती, त्या मुलीचं नाव होतं सत्यवा. हिच्याशी बाळूचं लग्न ठरलेलं होतं. दोन्हीकडील मंडळी एकत्र जमलेल्या वेळी बाळूने आपल्या नूतन सासऱ्याला म्हटले की तू माझं असं लग्न करशील तर मुसरं पाणी पिऊन मरशील आणि माझ्या लग्नाच्या मांडवातून तुझे मडे बाहेर जाईल. धनगर पद्धतीने लग्न समारंभ पूर्ण झाला. आणखीनही मांडव काढायचा बाकी होता. तेवढ्यात हिरप्पा खिल्लारेची तब्येत बिघडली. त्याला कसतरी वाटू लागलं. तेवढ्यात त्याने बाळूला बोलवून घेतलं आणि बाळूला म्हणाला, माझे घर, माझी बायको, माझे मुलगे, माझ्या मुली ह्यांचा तू सांभाळ करशील असं मला वचन दे. बाळूने दुसरं तिसरं काही न विचार करता त्याच्या सासऱ्याला वचन दिले आणि तेवढ्यात हिरप्पा कोसळता कोसळता त्या पुढच्या खडखट्या पाण्यात डोके पडून गतप्राण झाले आणि हा बाळूचा शब्द पहिला खरा ठरला.